चला तर संध्याकाळचं जेवण आपलं तयार आहे. चिल्लर पार्टीला सोबत बसून जेवण आपण करूया आणि संध्याकाळच्या कार्यक्रमाच्या तयारीला लागूया. जेवण झाल्यानंतर सर्वजण एक एक करून कार्यक्रमासाठी हजेरी लावत होते. पलीकडे माझी मावशी आणि मोठी आई गरमागरम भाकरी बनवत आहे. चला तर कार्यक्रमाला करूया सुरुवात. आमच्या फॅमिलीमध्ये एकाहून एक सर्वजण सुंदर असे कलाकार आहेत.
यार कहाँ कहाँ ऐसा याराना.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार।
साईडला गाण्यांचा प्रोग्राम चालू होता. दुसरीकडे माझी मावशी आणि माझ्या आईची मावशी दोघेही घुगऱ्या बनवण्याच्या कामाला कंबर कसून लागलेल्या होत्या. ह्या घुगऱ्या आज रात्री बनवून उद्याच्या दिवशी त्यांना हळदीच्या वेळेस वाटल्या जातात. बायकांच्या या कामाला माझे पप्पा आणि काकांनी खूप मदत केली. गरम पाण्यात ह्या घुगऱ्या बनवल्या जातात. त्यांना चांगलं असं धुवून गार करण्यासाठी कामाचा अनुभव असलेल्या आमच्या आजींची आम्हाला खूप मदत झाली.
ठेवलं जातं.
राजा रे राणी, मी तुनी राणी रे राजा तू तू मला राजा रे राणी, मी तुनी राणी रे. मी दीवानी तुम्ही वहिनी आते साजना, मी भी दीवानी तुम्ही वहिनी आते साजना, तुला देखी सजनी दिल पागल वैना, तुला देखी सजनी.
तेरे जैसा यार कहाँ, यहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
जल के खाक हो जाएगी तू, तीर न मुझ पे चला तू, अपने पर मुझ काबू. तीर न मुझ पे चला तू, अपने पर मुझ काबू. अटल हूँ मैं तू तारे सा, गिरूंगा नहीं किनारे सा, चलेगा ना तेरा जादू.
काना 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 माझ्या मना मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.